नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. 25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचं कारण सांगून देशव्यापी आणीबाणी जाहीर केली. यंदा 25 जून रोजी आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली. आणीबाणी लागू करून काँग्रेसनं लोकशाहीला कैद केलं, प्रेस स्वातंत्र्य हिरावून घेतलं, हा संविधान हत्या दिन आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय. 1975 ते 77 या काळात देशात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीला विरोध करत, हुकुमशाहीचा धाडसानं प्रतिकार करत, लोकशाहीचं रक्षण आणि मूल्यांची जपणूक करत अनेक देशभक्तांनी कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, लोकशाही आणि अभिव्यक्तीच्या मूल्यांसाठी संघर्ष केला. आज आम्ही अशाच एका देशभक्तांना आमंत्रित केलं आहे. नागपुरातील RSS अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ समाजसेवक श्री राम पांडे यांना. त्यांच्याकडून आपण आणीबाणी काळातील प्रत्यक्ष त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत. नमस्कार रामदादा.
नमस्कार.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. दादा, आणीबाणी हा भारताच्या इतिहासामधला 1975 ते 77 दरम्यानचा 21 महिन्यांचा काळ होता.
21.
या काळात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचं सांगून देशव्यापी आणीबाणी लागू केली होती.
हा.
भारतीय संविधानानं प्रत्येक नागरिकाला बहाल केलेल्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारावर तसंच प्रेस स्वातंत्र्यावर घाला घालणारा म्हणून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून आपण पाळतोय.
हो.
तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशव्यापी आणीबाणी का लागू केली आणि मुळात आणीबाणी लागू झाली म्हणजे नेमकं काय झालंय?
मी थोडक्यात सांगतो जे मला माहीत आहे. हे ॲक्च्युली इलेक्शन झाल्यानंतर इंदिरा गांधी इलेक्शनमध्ये उभा होते, राजनारायण त्यांचे विपक्षमध्ये ते होते. तर ती पिटिशन टाकली होती अलाहाबाद हायकोर्ट.
मला वाटतं 1971च्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी जिंकून आलेल्या होत्या आणि राजनारायण यांचा पराभव झाला.
हा, जिंकून आल्या होत्या. हा हा, राजनारायण. तर राजनारायणनी ती पिटिशन टाकली होती आणि ते जज होते त्यावेळेस जगमोहन सिन्हा, त्यांनी इंदिरा गांधीच्या अगेन्स्टमध्ये ऑर्डर दिला होता की तुम्ही जे इलेक्शन लढलेलं आहे हे अवैध आहे. तर हेच एक मूळ कारण होतं. आणि याच्यामुळे काय झालं की इंदिरा गांधीला ते असह्य झालं आणि मग तिने हे आणीबाणीचा आधार घेतला.
आणि आणीबाणी लावली तर पहिले सुरुवातीला असं वाटलं की आणीबाणी, आम्हालाही काही कल्पना नव्हती. पण नंतर काय झालं की हळूहळू ते आणीबाणीचा स्वरूप असा वाढला की पोलीस घरी यायचे आणि जे साधारण व्यक्ती आपले कामाशी काम ठेवणारे अशा लोकांना घेऊन कारागृहात तर असं असताना हे सगळं दृश्य आम्ही बघत होतो.
डांबत होते.
जे कमवणारे व्यक्ती आहेत तेच जर जेलमध्ये जाऊन राहिले आणि अशी परिस्थिती, त्यांच्या घरची परिस्थिती, हे ते सगळं पाहून मग आम्ही संकल्प घेतला, आम्ही सत्याग्रह करू आणि आम्ही जाऊ जेलमध्ये. आम्ही मग DIRच्या अंतर्गत, डिफेन्स ऑफ इंडिया रूल याच्या अंतर्गत आम्ही सीताबर्डी मेन रोडवर आम्ही सत्याग्रह केला आणि त्याच्या DIR खाली आम्हाला अटक करण्यात आली आणि मग आम्ही 2 महिने सतत जेलमध्ये होतो.
म्हणजे 1971 मध्ये निवडणूक झाली आणि हे त्याचं मूळ कारण आहे पुढे जाऊन 1975 मध्ये आणीबाणी लागू करण्यासाठी.
हां. हा. हा.
आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी 20 कलमी कार्यक्रम लागू केला होता आणि संजय गांधींनी 5 कलमी कार्यक्रम.
हो. पाच कलमी.
तर या कार्यक्रमांमुळे सामान्य जनतेला कुठल्या समस्येला सामोरं जावं लागलं?
आता 20 कलमी जे कार्यक्रम होतं, काही जे स्लोगन म्हणजे इंदिरा गांधीतर्फे ते बसेसमध्ये होते की एकच जादू, सपाटून काम, दूरदृष्टी, दृढ निर्धार.
तर ते जे कायदे होते हे दाखवण्याकरता होते, पण हिचा स्वार्थ असा होता की माझी सत्ता जायला नको माझ्या हातून.
हां. अच्छा. आणि संजय गांधीचे पण 5 कलमी कार्यक्रम.
संजय गांधीचे काही 5 सूत्री होते, तर त्याच्यात नसबंदी होती, अजून सगळं हे असं हा उपद्रवच होता त्यांचा.
हां. हो.
पण ते काही देशासाठी आणि काही नव्हतं, यांना फक्त असं गुमराह करायचं होतं. बाकी त्यांचा उद्देश हाच होता की सत्ता आपल्या हातून जाऊ नये याच्याकरता त्यांचे प्रयत्न होते.
अच्छा. पण म्हणजे नागरिकांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती त्यांनी बराच घाला घातला होता आणि बरीच निर्बंध त्यांना लावण्यात आलेले होते.
हो. हो. हो.
तर जसं की प्रेसचं स्वातंत्र्य आपण म्हणतो, तर नेमक्या कुठल्या बातम्या छापायच्या, कुठल्या छापू नये असं देखील होतं.
हां. हो, म्हणजे काही वृत्तपत्र असे होते की ते फ्रंट पेज जे होतं पूर्ण ब्लॅक किंवा पूर्ण कोरं ठेवायचे. कारण काय, त्यांना सेन्सरशिप लावली होती, त्यांना इतकं प्रतिबंधित केलं होतं की आम्ही जे सांगू तेच फक्त लिहायचं. तर अशा परिस्थितीत काय झालं की प्रेसवाल्यांनी याचा विरोध केला आणि पत्रकारसुद्धा आतमध्ये गेले. आणि इमर्जन्सी हा आता काय सांगावं की लोकशाहीचं असं काही कोणाला बोलायचा अधिकार नाही. मग आम्हालाही असं वाटलं की आम्ही आता बाहेर निघालो, सत्याग्रह करायचा आहे, तर हे सगळं उघडकीस आणायचं होतं, म्हणून आम्ही सायक्लोस्टाईलनी पत्रकं छापले, पत्रकं वाटप केले रोडवर आणि ही हिंमत दाखवली आणि आपले स्लोगन म्हणता म्हणता आम्हाला अरेस्ट करण्यात आलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही निदर्शनं करत होते म्हणून तुम्हाला अटक करण्यात आली.
हो हो,
पण लोक जे पत्रकं वाटत होते त्यांना कुठल्या समस्या भेडसावल्या होत्या?
हां, नाही, पत्रकं तर आम्ही सायक्लोस्टाईल आमच्याच हाती दिलं होतं. हे पत्रकं प्रत्येक ठिकाणी सारखाच मॅटर राहत हे ठरवलेलं होतं. आता थोडीशी गंमत म्हणून की आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये विचारायचे की हे कोणी लिहून दिलं तुम्हाला. आम्हाला सगळ्यांना सांगण्यात आलं होतं बबनराव देशपांडे यांचं नाव सांगायचं. आता बबनराव देशपांडे ही व्यक्ती आम्हाला माहीत नाही. आणि असं झालं की जितके आम्ही सत्याग्रही होतो सगळ्यांनी हेच नाव वापरलं. आता शेवटी असं झालं की ते शोधात पडले की बबनराव देशपांडे कोण. आता नागपुरात असे 5-6 बबनराव देशपांडे त्यांना सापडले <laughs> ज्यांचं नाव बबनराव देशपांडे होतं, तर त्यांना अटक करण्यात त्यांना मिसामध्ये टाकलं. पण बबनराव देशपांडे हे सापडले नाही शेवटपर्यंत.
मिसा म्हणजे मला वाटतं अंतर्गत सुरक्षा कायदा.
हा, मिसा, हां, हो हो.
हां, या कायद्याखाली त्यांना अटक करण्यात आली. लोकशाहीची पायमल्ली करणाऱ्या आणीबाणीचा विरोध कोणी आणि कसा केला आणि नागपुरातले कुठले ज्येष्ठ नेते तुम्ही सांगू शकाल की ज्यांनी याकरता पुढाकार घेतला होता?
नागपुरात ज्येष्ठ नेते आता संघाचे सरसंघचालक त्यांनाच अटक करण्यात आली होती. ज्येष्ठ नेते बरेच होते.
मोठे नागपूरला मोठे जे होते तसं पाहिलं तर बाळासाहेब देवरस होते, ते येरवडा जेलमध्ये होते पुण्याला.
हो,
बाकी मोठी हस्ती म्हणजे आता जयंतराव चितळे होते, ऑल इंडिया रिपोर्टर, हे असे मिसामध्ये जाणारे बरेच होते.
मला वाटतं RSS वरती देखील बंदी घालण्यात आली होती.
RSS वर बंदी, बॅन केलं होतं
पण मग देवरस आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखे मोठे नेते या आणीबाणीला विरोध करण्याकरता पुढे आलेले होते आणि मला वाटतं नागपुरातनं देवरस
ना. हां हां हां, हो हो. देवरस यांना अटक करण्यात आली होती. त्यावेळेस जनसंघ होतं, तर जनसंघा जे जे लोक होते ते सगळे त्यांना अटक करण्यात आली. अडवाणी होते.
विरोध करणाऱ्यांना मोठ्या संख्येत कारावासामध्ये घातलं होतं.
हो
या लोकांमध्ये तुमचाही समावेश होता.
हो.
तर नेमकं त्या कारावासातले तुमचे अनुभव मला ऐकायचे आहेत.
आमचा उद्देश हाच होता की हे किती लोकांना कारावासात अटक करतील, आणि आम्ही आता पाय उचललेला होता आणि पूर्ण कारावास नागपूरचं मी सांगतो, जिथे मी होतो 2 महिने, तर तिथे जागाच नव्हती, इतका प्रतिसाद मिळाला.
मग आम्ही आतमध्ये गेलो तर आता आमचं भवितव्य असं होतं की आम्ही निघणार की नाही निघणार. आतमध्ये तर गेलो, पण बाहेर आपलं भविष्य काय आहे अशी परिस्थिती एकंदरीत होती की हे सोडणार नाही आपल्याला, कारण पूर्ण इंडियाभर त्यांचा वर्चस्व खूप जास्त होत. कल्लोळ भट्टाचार्य म्हणून आमचे मित्र होते, ते जेलमध्ये होते. तेही गाणं म्हणायचे, ये कहाणी है दिये की और तुफान. खरोखरच तो आमचा दियाच होता आणि इंदिरा गांधीचं तुफानच होतं पूर्ण. आणि आम्हाला आमचं भविष्य हे अंधकारमय असं आम्ही जे 2 महिने राहिलो.
मिसामध्ये जे गेले होते ते तर त्यांनी अटक करून त्यांना आतमध्ये केलं होतं, पण सत्याग्रही सुद्धा त्या प्रमाणात होते. जेल भरो आंदोलनवाला काम आम्ही सुरुवात केली होती. आता सुरुवातीला तर आम्हाला काही माहीत नव्हतं की जेल कसं, जेलमध्ये आतमध्ये, पण आम्हाला कैद्यांचं जो बॅरेक होतं बडी गोलमध्ये आम्हाला ठेवण्यात आलं. कैद्यांना जे जेवण मिळायचं तेच आम्हाला मिळायचं, पण आम्हाला बाकी असा त्रास आम्हाला झालेला नाही.
ही आणीबाणी किती काळ चालली आणि याचा बिमोड शेवटी कसा झाला?
ही आणीबाणी 21 महिने साधारणपणे, ही जी 25 जून 1975 ला लागली, तर ही आणीबाणी चालली 21 मार्च 1977 या दरम्यान होती.
त्यावेळेला तुम्ही काही स्लोगन्स किंवा घोषणा दिल्या असतील?
हो. हो, स्लोगन मला आजही पाठ आहे. इंदिरा तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, स्वर्ग से आई नेहरू की पुकार, बेटी मत कर अत्याचार, कोर्ट में तो हारी थी फिर भी सत्ता प्यारी थी, दम है कितना दमन में तेरे देख लिया और देखेंगे. तर असे स्लोगन म्हणता म्हणता आम्ही सत्याग्रहात पुढे गेलो.
घरनं काही विरोध होता का तुम्हाला?
घरात मला जर परवानगी मागितली असती आई वडिलांना तर मला मिळाली नसती. आणि माझं एक कोवळं वय म्हणजे 16-17 वर्षाचं वय, आणि मी यांना शब्द दिला होता की मी सत्याग्रहात येतो आहे, पण घरी न सांगता न कळवता मी निघालो.
मग ही आणीबाणी ही संपुष्टात कशी आली, याचा बिमोड कसा झाला?
तर याला काय झालं की त्याच्यानंतर 77ला इमर्जन्सी हटवण्यात आली, कारण इलेक्शन होते पुढे, लोकसभा इलेक्शन. आणि आम्ही आतमध्ये असताना आम्ही सगळे समाजवादी पार्टी, प्रजा सोशलिस्ट पार्टी, कानफाडेवाले आपले बाबू जगजीवन राम, आता हे सगळे जे आतमध्ये होते, तर इथे त्या सगळ्या पक्ष एक मर्ज होऊन जनता पार्टी नाव देण्यात आलं आणि त्या अंतर डायरेक्शनमध्ये ते इलेक्शन इंदिरा गांधीच्या अगेन्स्टमध्ये लढवण्यात आलं. आणि त्याला असं की इतका मोठा विजय मिळवला, खूप लोकांनी इतकं उत्स्फूर्ततेत आम्हाला साथ दिली आहे. आणि तसं तर ते 2.5 वर्ष मी कधीही विसरू शकत नाही.
तर ही जी 50 वर्ष झालेली आहेत, या आणीबाणीला, याच्यात तुम्ही जो सक्रिय सहभाग घेतलात, तर याच्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून नुकताच आपला सत्कार करण्यात आला आहे.
हा. हो.
तर याविषयी आम्हाला थोडंसं ऐकायचं आहे.
असं आहे की हा उद्देश असा होता की आम्हाला काही स्वार्थ आमचा एकही पैशाचा नव्हता, म्हणजे काही मिळावं म्हणून हा उद्देश नव्हताच. आम्हाला सन्मानपत्रही नाही मिळालं 40 वर्ष, तर आम्ही एक शब्दही कधी काढला नाही. पण जेव्हा सत्ता आली आमच्या पक्षातर्फे, तर ही हालचाल त्यांनी सुरुवात केली की आम्ही तुमचा सन्मान करू इच्छितो, तुमचं काय म्हणणं आहे. तर असे बरेच गोरगरीब लोक होते आमच्यासोबत, जे त्यावेळेसही ऑटो चालवायचे, आजही ते ऑटो चालवून राहिले, असे गरीब लोक होते. तर हा विषय असा होता की मला तर असं वाटलं की आता सरकार जर आम्हाला सन्मान निधी देत असेल तर गरिबांचा त्यांच्याकडे बघून आम्ही याला सहमती दिली. ठीक आहे, म्हणजे हे 40 वर्षानंतर.
बरोबर आहे. पण आता नुकताच आपले जिल्हाधिकारी विपिन इटनकर सर यांनी नागपुरामध्ये आपला सत्कार केलेला आहे आणि ही खरंच गरजेची गोष्ट आहे.
हा, हो.
आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि 1975 मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी राष्ट्रव्यापी जी आणीबाणी लागू केलेली होती त्या काळातले तुमचे अनुभव तुम्ही आमच्याबरोबर शेअर केलेत, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.